स्वामी ओम सर्वांना मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते मागच्या व्हिडिओला बापरे एवढा प्रतिसाद दिला म्हणजे मी मागच्या प्रतिसादाबद्दल बोलले तर ह्या व्हिडिओला एवढा प्रतिसाद खूप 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 धन्यवाद आपल्या महालक्ष्मींचीच कृपा आपण म्हणावी स्वामींची कृपा आपण म्हणावी कारण स्वामी आपल्यापर्यंत ही वस्तू पोहोचून देण्यासाठी आपल्याला आशीर्वाद देत आहे आणि त्याचबरोबर त्या मागचा हेतू सगळ्यात मोठा असा आहे की जिथे तुमचे दोन तीन चार पाच सहा हजार जाणार आहेत त्याऐवजी सगळ्यात कमीच्या कमी, कमी किमतीमध्ये धनलक्ष्मी कुंचम तुमच्या घरी इतक्या कमी ऑफर मध्ये येणार आहे आणि हे धनलक्ष्मी कुंचम तुमच्या घरापर्यंत पूर्ण सेटसहित तुमच्यापर्यंत येणार आहे त्यासाठी तुम्हाला काहीही कष्ट घ्यायचे नाही फक्त खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करायचा आहे टाई ऑफर प्राइस काय आहे एवढंच बोलायचं आहे आणि तुम्हाला सगळ्या गोष्टी तिथे पटापट पाठवल्या जातील पटापट पड़ बुकिंग करायची आणि आपलं कुंचम पुढच्या दोन ते तीन दिवसात किंवा पुढच्या पाच ते सहा दिवसात तुमच्या डिलेवरी ॲड्रेसनुसार तुमच्या घरी मागून घ्यायचं आहे येत्या नवरात म्हणजे आता जी नवरात्र चालू आहे नवरात्रात त्याचबरोबर दसऱ्याला कोजागिरी पौर्णिमा स्पेशल ऑफर आलेली आहे दसरा कोजागिरी पौर्णिमा ऑफर जी आहे त्याचा लाभ घ्यायचा आहे कारण परत जर का दिवाळीत रेट वाढले तर मग सांगता येणार नाही त्यामुळे आत्ताच ग्रॅप करा इतकं सुंदर कुंचम कसं कोणी सोडू शकतं मी तर बाबा सेवा मिळणार काय काय आहे सांगणार आहे पण कुंचम बरोबर तुम्हाला अजून तुमच्यासाठी खूप जणांनी शंखचक्र स्टँड बद्दल विचारलं होतं तर काही शंखचक्र स्टँड मिळेल का तर हो शंखचक्र स्टँड सुद्धा मिळेल आणि अशा पद्धतीने तुम्ही कुंचम जे आहे त्याच्यासमोर शंखचक्र स्टँड जे आहे ते ठेवू शकतात भरपूर जणांनी विचारलं ताई आम्हाला शंखचक्र स्टँड हवा आहे आम्हाला असं कुंचम समोर शंखचक्र स्टँड ठेवण्यासाठी हे हवं आहे तर हे मिळेल का तर हो सर्वांना मिळेल खूप कमी प्राईज आहे ऑफर प्राईज आहे पितळी आहे त्यामुळे इतकं सुंदर शंखचक्र स्टँड अजिबात मिस करू नका सर्वांच्या देवघरात पुरेल मावेल छान दिसेल अशा पद्धतीचं हाईटमधलं बऱ्यापैकी सुंदर असं शंखचक्र स्टँड आहे बरं आता नवरात्र चालू आहे दसरा आहे कोजागिरी पौर्णिमा अर्चन करायचं आहे देवीला प्रसादाचा नैवेद्य ने, देवीला नैवेद्य दाखवायचं आहे उपवासाचे पदार्थ तुम्ही करणार आहात मग त्यामुळे ह्या शंख प्लेटला तुम्ही कसं सोडू शकता ही शंख प्लेट इतकी सुंदर आहे बघा विष्णू स्वरूपातली शंख प्लेट आहे आणि त्याचबरोबर ह्यामध्ये तुम्ही अर्चन करू शकता आता समजा जसं श्रीयंत्र आहे मी तुम्हाला श्रीयंत्र सुद्धा दाखवते ते श्रीयंत्र आहे आणि तुम्हाला हे श्रीयंत्र समजा ठेवून तुम्हाला पूजा करायची आहे तुम्हाला कुमकुमार्चन करायचं आहे तुम्हाला अभिषेक करायचा आहे तर तुम्ही कसा कराल तेही मी तुम्हाला दाखवते तेही मी तुम्हाला सांगते तर बघा अशा पद्धतीने हे जे श्रीयंत्र आहे तुम्ही हे ह्यामध्ये ठेवून कुमकुमारचण करू शकता तुम्ही सेवा करू शकता श्रीयंत्र हे महालक्ष्मी आणि विष्णू भगवानांचं आसन मानलं गेलेलं आहे आणि त्याचमुळे तुम्हाला यामध्ये प्रसाद ठेवण्यासाठी ड्रायफ्रुट्स म्हणा काही म्हणा त्यासाठी वापरू शकता श्रीयंत्राचा अभिषेक करण्यासाठी वापरू शकता आणि श्रीयंत्रसुद्धा हे तीन बाय तीनचं श्रीयंत्र आहे पितळी श्रीयंत्र आहे हेही सुद्धा तुम्ही ह्या नवरात्रात ह्या दसऱ्यासाठी ह्या दिवाळीसाठी तुम्ही आपल्याकडनं हे जे श्रीयंत्र आहे हे घेऊ शकता त्यामुळे इतकं सुंदर श्रीयंत्र जे आहे हे अजिबात मिस करू नका मी तुम्हाला असं सांगेल आणि त्यानुसार हे श्रीयंत्र आज मागवा तीन बाय तीनचं हे श्रीयंत्र आहे याच्यात चा चार बाय चारचं पण येतं पंचधातूमध्ये दीड इंचाचं येतं आणि तीन इंचाचं पण येतं त्यामुळे श्रीयंत्रसुद्धा सुद्धा आपल्याकडे खूप कमी प्राईजमध्ये अवेलेबल आहे त्याचबरोबर गाय वासरू आता वसुबारससाठी साठी गाय वासरू आपल्या सर्वांना लागणार आहे त्यामुळे जर्मन सिल्वरमध्ये ही छोटीशी गाय वासरू आपल्या देवघरात ठेवण्यासाठी तुम्ही बघू शकता इतकी सुंदर अशी गाय वासरू आपल्याकडे दोन साईज आहे ही एक साईज आहे आणि ही एक साईज आहे अशा पद्धतीने ह्या ज्या दोन साईज आहे ह्या तुम्हाला मिळतील त्याच्यातल्या त्या तुम्हाला मी सांगते की ही जी साईज आहे ही साईज खूप सुंदर आहे आपल्या देवघरात ठेवण्यासाठी आणि खूप सुंदर आहे खूप मस्त आहे हे सुद्धा तुम्ही कुंचमजवळ ठेवू शकता त्याचबरोबर सगळ्यांच्या म्हणजे तुम्हाला सांगते खूप ताईंनी मला विचारलं ताई गजांत लक्ष्मी आहे का तर हो दोन इंचाच्या गजांतलक्ष्मी तुमच्यासाठी अवेलेबल केलेल्या आहे त्या तुम्ही गजांतलक्ष्मीसुद्धा ऑर्डर करू शकता म्हणजे बऱ्याच जणांना कुंचमच्या शेजारी असे गजांतलक्ष्मी ठेवण्यासाठी हवे होते आणि आपल्या कुंचमच्या बरोबरीला हे गजांतलक्ष्मी खूप सुंदर दिसतात त्यामुळे खूप जणांना हे जे गजांतलक्ष्मी आहे हे हवे होते आणि त्याचमुळे हे सुंदर गजान लक्ष्मीची जोडीसुद्धा तुम्हाला मिळणार आहे ही सुद्धा घ्यायची असेल तर तुम्हाला काय करायचं आहे माहिती आहे सगळ्या वस्तूंचे स्क्रीनशॉट्स घ्यायचे आणि मला व्हॉट्सअपला दिलेल्या व्हॉट्सअपला मला पाठवायचं आहे तर किती आखीव रेखीव आहे तुम्ही बघू शकता व्यवस्थित सुंदर असं आखीव रेखीव आहे दोन इंचाचे आहे तर चार इंचाचं कुंचम असल्यावर दोन इंचाचे गजांतलक्ष्मी अगदी बरोबर आहे त्यामुळे तुम्ही बघू शकता डोळे वगैरे एकदम आखीव रेखीव आहे कुठेही काहीही प्रॉब्लेम नाही आणि व्यवस्थित असं सुंदर आपण आपल्या देवघरात ठेवू शकतो अशी अशी गजांतलक्ष्मीची जोडी तुम्हाला मिळू शकेल नक्कीच मिळू शकणार आहे त्याचबरोबर तुपाच्या वाती हव्या असतील खूप कमी रेट्समध्ये ह्या तुपाच्या वातीसुद्धा तुम्हाला मिळणार आहे आता लागणारे नवरात्रात दसऱ्याला पौर्णिमेला कोजागिरी पौर्णिमेला आणि त्याचबरोबर आपल्याला आपल्या महिलांना दृष्टी नजरदृष्टी खूप लागते त्याचमुळे ए विल आय ब्रेसलेट चांदीचं ए विल आय ब्रेसलेट जे तुम्ही माझ्या हातात बघू शकता हे मी कायम धारण करते आणि त्याचबरोबर हे रुद्राक्षाचंही ब्रेसलेट मी स्टार्ट केलं आहे आत्ता त्यामुळे हेही ब्रेसलेट आणि हेही ब्रेसलेट चांदीमध्ये आहे तर आपल्यामध्ये पॉझिटिव्हिटी कॉन्फिडन्स आणि त्याचबरोबर नकारात्मकता बाहेर घालवण्यासाठी एविल आय आणि रुद्राक्ष रुद्राक्षाचं ब्रेसलेट म्हणजे ज्यामध्ये आपल्याला संरक्षण मिळतं कुठल्याही नकारात्मक गोष्टींपासून संरक्षण कॉन्फिडन्स वाढतो इच्छाशक्ती क्रिएट होते त्यासाठी हे रुद्राक्षाचं ब्रेसलेट अशा दोन गोष्टी मी आणलेल्या म्हणजे माझ्या खूप दिवसापासून तुम्ही माझे व्हिडिओज बघत असाल तर मी खूप दिवसापासून घातलेले आणि रुद्राक्षाचं आता दोन चार दिवस झाले घालायला सुरुवात केलेली आहे तर हे एविल आय ब्रेसलेट आहे आता ह्या सगळ्या गोष्टींमध्ये अजून काही गोष्टी राहिल्या असतील तर मी नंतर तुम्हाला नक्कीच दाखवेल पण आपल्या सगळ्यात महत्वाचा लेटेस्ट प्रोडक्ट जो आहे धनलक्ष्मी कुंचम जे सगळ्यांनी ह्या कोजागिरी पौर्णिमेच्या ऑफर मध्ये मागवा इतकी स्पेशल ऑफर म्हणजे अगदी दोन हजार रुपयाच्या आत मी तुम्हाला सांगेल अगदी दोन हजार रुपयाच्या आत तुम्हाला पूर्ण सेट म्हणजे सेट म्हणजे काय तर वस्त्र ताटली वस्त्र आणि पुस्तक तर फ्री गिफ्ट आहे वस्त्र ताटली त्याचबरोबर पुस्तक रत्न बांगड्या तीन रंगाच्या अकरा अकरा बांगड्या कवडी गोमती चक्र कमळगट्टा बी गुंजा पाच कॉइन्स मोती शंख सिल्वर गोल्डन प्लेटेड फुलं आणि लघु नारियळ नारळ आणि कुंचम इतक्या सुंदर वस्तू इतक्या कमी मध्ये कुठेच मिळणार नाही आणि कुठेच भेटणार नाही त्यामुळे लवकरात लवकर हा पूर्ण सेट म्हणजे बाहेर जायची गरज नाही कुठे जायची गरज नाही घरी बसून फक्त वस्तू मागवायची आणि लगेच दुसऱ्या दिवशीपासून सेवा सुरू करायची अशा पद्धतीचा आपल्याकडे सेट अवेलेबल आहे त्यामुळे तुम्ही लवकरच घ्या पण हा या सेटमध्ये तुम्हाला गजान लक्ष्मी ॲड करता येईल या सेटमध्ये तुम्हाला स्टँड ॲड करता येईल तर या गोष्टी सुद्धा तुम्ही मागवू शकता ठीक आहे लोकर ना? ना तर ह्या ऑफर प्राईजमध्ये मिळणार आहे लवकरात लवकर दिलेल्या मध्ये तुम्ही मेसेज करायचा आहे आणि ऑफर प्राईज काय आहे ताई असा मेसेज करायचा आहे आणि लवकरात लवकर तुमच्यापर्यंत वस्तू मागवण्यात सॉरी तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात नक्कीच येईल तर चला भेटूया परत श्री स्वामी समर्थ